नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. आज आपण एक भूगोलाचा छोटासा व्हिडिओ बघणार आहे, ज्या माध्यमातून भारतातील क्षेत्रफळानुसार असणारे पहिले 5 राज्य आणि शेवटचे 5 राज्य आपल्याला कव्हर करायचे आहेत. याच्यासोबत आपल्याला महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार असणारे पहिले 5 जिल्हे आणि शेवटचे 5 जिल्हे कव्हर करायचे आहेत. हे बघत असताना मित्रांनो आपण ट्रिकच्या माध्यमातून बघणार आहे, ज्याच्यामुळे हा भाग तुमचा लक्षात ठेवणं एकदम सोपं बनणार आहे. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटकडे येत आहे. बघा, इथं भारतातील क्षेत्रफळानुसार पहिल्या 5 राज्यांचा सिक्वेन्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या स्थानी आहे राजस्थान राज्य, त्यानंतर दुसऱ्या स्थानी मध्य प्रदेश आहे, त्यानंतर महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी येतं, चौथ्या स्थानी उत्तर प्रदेश आहे आणि त्याच्यानंतर पाचव्या स्थानी गुजरात राज्य येतं. मग इथं ट्रिक्स कशी बनणार आहे मित्रांनो बघा, राजा मध्यरात्री महाराष्ट्रात उतरतो आणि तेथून तो गुजरातला जातो. याच्यावरनं राजावरनं राजस्थान लक्षात ठेवा, मध्यरात्री म्हणजे मध्य प्रदेश आहे आणि मध्यरात्री कुठे उतरणार आहे तर तो महाराष्ट्रात उतरतो. महाराष्ट्रावरनं महाराष्ट्र उतरतो, याच्यावरनं उत्तर प्रदेश लक्षात ठेवायचं आणि तिथून तो काय करतो तो तर गुजरातला जातो. म्हणजे पाचव्या स्थानी कोण येणार आहे? गुजरात. आता राजस्थान जे राज्य आहे हे क्षेत्रफळानुसार पहिल्या स्थानी येतं, पण लोकसंख्येनुसार आठव्या स्थानी आहे. त्याच्यानंतर उत्तर प्रदेश जे राज्य आहे हे क्षेत्रफळानुसार चौथ्या स्थानी आहे, पण लोकसंख्येनुसार पहिल्या स्थानी येतं. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य आपलं लोकसंख्येनुसार हे दुसऱ्या स्थानी आहे आणि क्षेत्रफळानुसार तिसऱ्या स्थानी राहतं. आता गुजरात जे आहे गुजरात पाचव्या स्थानी येतं. पूर्वी गुजरातच्या ठिकाणी जम्मू काश्मीर राज्य येत होतं, पण जम्मू काश्मीर राज्याला काय झालेलं आता केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा दिल्यानंतर इथं पाचव्या स्थानी कोण आलेलं आहे तर गुजरात आलेलं आहे. राहिलं लक्षात मित्रांनो. याच्यासोबत आपल्याला काय करायचं की शेवटचे 5 राज्य बघायचे. बघा, 5 राज्यांचा सिक्वेन्स या ठिकाणी दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पहिल्या स्थानी आहे गोवा, त्यानंतर सिक्कीम, त्यानंतर त्रिपुरा, त्याच्यानंतर नागालँड आणि मग मिझोराम येतं. मग इथं लक्षात काय ठेवायचं मित्रांनो, ट्रिक्स बघा. गोव्यात सिक्कीमची ट्रिप आली होती, गोव्यात वरनं गोवा, सिक्कीम वरनं सिक्कीम आणि ट्रिप वरनं लक्षात ठेवायचं त्रिपुरा, ट्रिप त्रिपुरा. तेथेच लक्षात ठेवा, तेथेच काय म्हटलं बघा, नागालँड आणि मिझोराम या 2 राज्यांची मंडळी देखील फिरण्यासाठी आली होती. ओके, म्हणजे गोव्यात सिक्कीमची ट्रिप आलेली आहे आणि त्याच्यानंतर काय असं तिथं नागालँड आणि मिझोराम या 2 राज्याची मंडळी देखील फिरण्यासाठी आले होते. ओके, हे झाले शेवटचे आणि पहिले. याच्यासोबत आपल्याला महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार असणारे पहिले 5 जिल्हे कव्हर करायचे आहेत, ज्याच्यामध्ये अहमदनगर हा जिल्हा पहिल्या स्थानी येतो, 17048 त्याचं क्षेत्रफळ राहतं. आता अहमदनगरचं लोकेशन इथं तुम्हाला दाखवलेलं आहे बघा.
हे अहमदनगर इथं आहे. तर महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त जिल्ह्यांची सीमा कोणत्या जिल्ह्यास लागलेली आहे? तर त्याच्यामध्ये अहमदनगर जिल्हा येतो, लक्षात ठेवा. ओके, तर अहमदनगर बघा, अहमदनगर नंतर इथं कसं लक्षात ठेवणार? अ वर्ण लक्षात ठेवा, अपना, अपना, अवर्ण अहमदनगर, पवर्ण पुणे, नावर्ण नाशिक. आता पुणे 2 नंबर, नाशिक 3 नंबर. अपना साला, अपना साला, सालावर्ण सोलापूर लक्षात ठेवायचं. ओके, अपना साला कोण आहे? तर गणा आहे, गणा, गणावर्ण गडचिरोली लक्षात ठेवू शकता. असं अपना साला गणा हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार असणारे पहिले 5 जिल्हे. याच्यासोबत क्षेत्रफळानुसार सर्वात लहान जिल्हे महाराष्ट्रातले 5 कोणते? तर त्याच्यामध्ये मुंबई शहर येतं, 157 चौरस किमी त्याचं क्षेत्रफळ आहे. मुंबई शहर नंतर मुंबई उपनगर आहे, त्यानंतर भंडारा, त्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर हिंगोली. इथं ट्रिक्स काय लक्षात ठेवणार? दोन बहिणी येतात. दोन बहिणी कोणत्या येतात? मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन बहिणी, या दोन बहिणींचं भांडण झालेलं आहे. भांडणवरनं भंडारा लक्षात ठेवा. आणि भांडण झाल्यानंतर बघा त्या ठाणे मार्गे, कोणत्या मार्गे? तर ठाणे मार्गे, ठाणे लक्षात ठेवायचं. कुठे गेल्या? तर हिंगोलीला गेलेल्या आहेत. पाचवा जिल्हा कोणता आला? हिंगोली. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन ट्रिक्ससाठी तुम्ही या चॅनलला मित्रांनो नेहमी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि अजून एक गोष्ट, अजून कोणता कंटेंट तुम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून हवा असेल तर ते मेन्शन करा. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपण इथं थांबूया. धन्यवाद.